नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण रोज नित्यसेवा करतो, पण नित्यसेवेत आपल्याला प्रत्येक वाराची सेवा दिलेली आहे. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, प्रत्येक वारी कुठ कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, कोणत्या कोणत्या देवी देवतांच्या सेवा करायच्या हे त्या त्या वाराला ठरलेलं आहे. आणि त्या त्या वाराला ती सेवा केली म्हणजे सगळं सगळ्याच देवांची सेवा केल्यासारखं होतं. म्हणजे आपल्याकडून सगळ्याच देवांची सेवा होत असते आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी संकटे येत नाहीत. तर शनिवारी तुम्हाला कुठली सेवा करायला पाहिजे, तर श्री पंचमुख हनुमान कवच हे तुम्हाला एक वेळा वाचायचं आहे. त्यानंतर हरवलेली व्यक्ती सापडण्याचा मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. हृदयरोगाचा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. काविळीचा मंत्र अकरा वेळा, शत्रुनाश मंत्र अकरा वेळा, श्री कालभैरवाष्टक एक वेळा आणि श्री स्वामी समर्थ जप एक माळ. तर ही झाली शनिवारची सेवा. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांना माहितीच असेल की शनिवारची सेवा कोणती असते आणि ते त्या पानावर काविळीची काविळीचा मंत्र, शत्रुनाश मंत्र, हृदयरोगाचा मंत्र हे त्या प्रत्येक पानावर लिहिलेलं आहे. तर त्या पद्धतीने त्या वाराला ती सेवा घरामध्ये आपल्या झाली पाहिजे. तर nityseva पण आपल्याला करायची आहे. स्वामींचे तीन अध्याय अकरा माळी जप करायचंच आहे आणि त्याबरोबर ही शनिवारची सेवा पण करायची आहे. आणि ही सेवा जर तुम्हाला एका बैठकीत होत नसेल तर तुम्ही थांबून थांबून पण करू शकता. सकाळी स्वामींची nityseva आवरून घ्या आणि ह्यातली थोडीफार सेवा तुम्ही करा, परत संध्याकाळी बसा, संध्याकाळी राहिलेली ही सगळी सेवा तुम्ही आवरून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. आणि फक्त अकरा वेळा म्हणायचं आहे की अकरा माळी पण असं नाही, फक्त अकरा अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. तर तुम्हाला ते सहज अकरा वेळा तुम्ही म्हणून जाल ती सेवा आणि तुमच्या हातून होईल पण ती सेवा दोन टाईमला जर तुम्ही बसला तर. पण सेवा ही आपल्या घरात व्हायला पाहिजे, म्हणजे पुढे आपल्याला कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ नये, घरातील व्यक्तींना त्या गोष्टीचा त्रास होऊ नये, त्या आजारांचा त्रास होऊ नये. त्यामुळे आपण आधीपासूनच ही जर सेवा करत राहिलो तर आपल्याला त्या गोष्टीचा पुढे त्रासही होणार नाही. तर त्यासाठी ह्या सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे घरामध्ये तुम्ही ही सेवा करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.